उपमुख्यमंत्री अजित पवार हे शेवटचा प्रवास ज्या विमानातून करत होते आणि विमान लँड होणार होतं त्याच्या अगोदर 5 ते 7 मिनिट या कार्यकर्त्यांनी अजितदादांना एक मॅसेज केला होता. विमान रेंजमध्ये आलं आणि त्यावेळेस अजितदादांना तो मॅसेज पोहोचला आणि तात्काळ शेवटचा कॉल, शेवटच्या 5 मिनिटापूर्वीचा कॉल श्रीजित पवार आहेत यांना आला आणि त्यांनी आत्ता ते रेकॉर्डिंग मीडियाच्या समोर ऐकवलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, मॅसेज तुम्ही दादांना केलेला होता आणि तात्काळ तुम्हाला फोन आला. खरं तर हा दादांचा शेवटचा कॉल तुमच्याबरोबर झाला आहे, काय वाटतं?
खूप खूप वेदना आहेत. हा शेवटचा कॉल दादांचा नव्हता व्हायला पाहिजे. अगदी त्यांच्या जागी मला जरी कधीही विचारलं असतं देवाने की तू येतोयस का दादा, तर मी न विचार करता सुद्धा मी स्वतः जायला तयार होतो. कारण मी माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता गेला तर माझं एकट्याचं घर थांबेल. पण जेव्हा दादांसारखा माणूस रोज रोज हजारो लोकांची कामं करतो, लाखो लोकांच्या विषयावरती तत्परतेने निर्णय घेतो, असा माणूस जाणं म्हणजे लाखो घरांच्या संसाराला ब्रेक लागणं आहे. हे एका घराचा विषय नव्हता. खूप सगळ्यांना, महाराष्ट्राला ही म्हणजे अतिशय दुःखद घटना आहे की ह्याच्यामुळे सगळ्यांच्या संसाराला, सगळ्यांच्या व्यवसायाला सगळीकडे इफेक्ट होणार आहे. त्याच्यामुळं खूप अत्यंत म्हणजे मनातून वेदना आहेत.
दादांचं विमान जे आहे ते साधारणतः 8:45च्या सुमारास कोसळलेलं दिसतं. तुम्ही किती वाजता दादांना मेसेज केला आणि तुम्हाला किती वाजता फोन आला होता?
साधारण 8 वाजून 19 मिनिटांनी मी मेसेज केला. तर बहुतेक विमान रेंजमध्ये नसावं, त्याच्यामुळं 8:19ला मेसेज मिळाला नसेल. जसं विमान रेंजमध्ये आलं आणि दादांना तो मेसेज मिळाला, त्यामुळे आधीच म्हणजे थोडासुद्धा वेळ न वाया घालवता फ्लाईट उतरायच्या आतमध्ये त्यांनी तो मला कॉल करून समजवण्याचा प्रयत्न केला की बाळा, आपण सगळ्यांना न्याय बरोबर देतोय.
टायमिंग काय होतं ज्यावेळेस कॉल आला?
8 वाजून 37 मिनिटांनी मला कॉल आला की बाळा, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय, सगळ्या जाती धर्मांना आपल्याला बरोबर न्यायचं आहे आणि तू काय म्हणजे ह्या सगळ्यात मी योग्य निर्णय घेतोय. मग त्याच्यावरती मी एकाच, कारण मला माहीत होतं की आपली बुद्धी लहान आहे, हे दादा हे जगाचा विचार करणारे माणूस आहेत, तुम्ही जो निर्णय घ्याल तो योग्य.
इलेक्शनचा काळ होता, काहीतरी राजकीय समीकरणं होती, अशाच अनुषंगाने तुम्ही मेसेज केलेला होता. तो मेसेज काय होता आणि दादांनी तुम्हाला काय सांगितलं?
तो मी एक फक्त एवढंच की बाबा एक आपण माळी समाजाला संधी देऊयात की आपण नगराध्यक्ष मराठा केलेले आहेत, मार्केट यार्डचे चेअरमन गावडे साहेब केलेले आहेत, मग ह्यातून आपण एक माळी समाजाला संधी देऊयात. पण ते मला माहीत नव्हतं की जिल्हा परिषदेला ऑलरेडी दादांनी माळी समाजाला सुपे गटातून संधी दिलेली आहे किंवा दिगंबर दुर्गाडे साहेबांसारखे किंवा सगळेच रुपालीताई चाकणकरांसारख्या सगळ्यांना ऑलरेडी दादांनी दिलेला आहे, हे माझ्या ज्ञात नव्हतं.
तुम्हाला समजावून
त्याच्यामुळं ते मला समजवले की बाबा आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊयात, सगळे जाती धर्म सगळ्यांना आपल्याला एक ठेवायचं आहे. ह्या संदर्भातला त्यांचा शेवटचा मेसेज होता आणि तो मला वाटलं की हा जर दादांचा आवाज, दादांचा शेवटचा आवाज सगळ्यांना ऐकला पाहिजे ते, म्हणून आपण इथपर्यंत आलो.
तर हे होते श्रीजित पवार, ज्यांना अजित पवारांचं शेवटचं बोलणं म्हणजे 5 मिनिटापूर्वीचं विमान लँड होण्याच्या अगोदरचं जे बोलणं आहे ते यांच्याबरोबर झालं आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजित पवारांनी एकच सांगितलं की सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण बरोबर ठेवत आहोत.